एक तरुण मुलगी होती आणि ती तरुण मुलगी तिने आपल्या मित्राला भेटण्यासाठी, ती ज्याच्यावर प्रेम करत होती ना, त्या मित्राला भेटण्यासाठी तिने वेळ दिलेला होता आणि तिचा वेळ बरोबर झालेला होता. आपल्या मित्राला, आपल्या प्रियतमाला भेटण्यासाठी ती मुलगी एवढी बेताब झाली होती, एवढी उतावीळ मुलगी झाली होती, ती पळू लागली भेटायला जाण्यासाठी. तिच्या डोळ्यासमोर फक्त तोच दिसत होता. ती त्याला भेटण्यासाठी एवढी लालायित झाली आहे. ती ज्या वेळेला तिच्या घरून निघाली, पळत असताना तिला दुसरं काही दिसत नाही, फक्त तो दिसतोय. आणि पळता पळता तिच्या पायामध्ये चप्पल आहे. रस्त्यामध्ये एक मस्जिद आली. मस्जिद मुस्लिम समाजाची बांधवांची त्यांची मस्जिद आली आणि त्या मस्जिदीच्या वट्यावर एक मौलवी चादर टाकून नमाज अदा करत बसला होता. ती मुलगी पळत आली, जशी धावत आली ती मुलगी सरळ त्या मस्जिदीवर चढली. ज्या चादरवर बसून मौलवी नमाज अदा करत होता त्या चादरवर त्या मुलीनं पाय दिले आणि तशीच ती पळायला लागली पुढे. त्या मौलवीचं लक्ष तिच्याकडे गेलं आणि मौलवीला राग आला. तो मौलवी म्हणतो, बदतमीज लड़की, दिखाई नहीं दिया, इतनी बड़ी ये मस्जिद है, इतनी ये बड़ी चादर है और चादर पर पैर धर करके चप्पल पहनकर भाग रही है. आने दो उसे, बताऊंगा उसे मैं. थोड्या वेळानं ती मुलगी आली वापस. तो मौलवी त्या पोरीला बोलू लागला, अरे काय तुला अक्कल आहे का? खुशाल या मस्जिदीवरती चप्पल घालून, पायात चप्पल घालून पळत होतीस, तुला पळताना ही चादर दिसली नाही का? तुला दिसलं नाही का मी इथं काय करतो? अरे मैं तो मेरे अल्लाह को, मेरे खुदा को याद कर रहा था और तू पैरों में चप्पल पहन करके मेरे चादर पर पैर धर करके कहां भाग रही थी? त्या पोरीनं उत्तर दिलं, ऐका माझ्याकडे लक्ष द्या. ती मुलगी म्हणते, माफ करना मौलवी साहब, माफ करना, जब मैं भाग रही थी तो मेरे दिमाग में और मेरे दिल में केवल एक ही इंसान बसा हुआ था, जो जिससे मैं प्रेम करती थी. मैं भाग रही थी तो मुझे कुछ दिखाई नहीं देता था, बस वो दिखाई दे रहा था. और मैंने उसे समय दे दिया था उसको मिलने का. और उस समय पर उसे मिलने के लिए मेरा दिल इतना बेताब हो गया था कि मुझे ऐसे लग रहा था कि मैं उसे कब मिलूंगी. भाग रही थी उसे मिलने के लिए. भागते समय ना मुझे आपकी ये मस्जिद दिखाई दी, ना आप दिखाई दिए, ना चादर दिखाई दी. पर मौलवी साहब, माफ करना, मैं आपसे एक प्रश्न पूछना चाहती हूं, क्या आप सही में नमाज अदा कर रहे थे? सुनो, वो लड़की पूछती है कि मौलवी साहब, क्या आप सही में नमाज अदा कर रहे थे? अरे मौलवी साहब, यदि आप नमाज अदा कर रहे थे, अपने खुदा को, अपने अल्लाह को याद कर रहे थे, तो आपके खुदा को याद करते समय, अल्लाह को याद करते समय अपने अपने खुदा में इतना तल्लीन होना हो जाना चाहिए था. मैं जब भाग रही तो, तो मैं भी आपको दिखाई नहीं देनी चाहिए थी. ज्या अर्थी तुम्हाला मी पळत असताना चादरवर पाय देऊन माझ्या पायातल्या चपलेकडे तुमचं लक्ष गेलं, त्या अर्थी तुम्ही नमाज अदा केलीच नाही. कारण देवाला आठवायचंय, कथा ऐकायची आहे ना, तर इतकं एकरूप व्हावं, इतकं एकरूप व्हावं की दुसरं काही दिसू नये. आपल्याला इकडून काय आलं की माणसं तिकडे बघते, पाठीमागून काय आलं की पुन्हा मागं वळून बघते. कथेमध्ये बसल्यावर दुसरं काहीच दिसू नये सज्जनो. फक्त आपलं मन एकाग्र करून, एकरूप करून त्या कथेशी आपण एकरूप झालं पाहिजे, देवाशी एकरूप झालं पाहिजे. काही वाटू नये आता, दुसरं काही नाही या जगात, फक्त मी आणि माझा परमात्मा, आम्ही दोघच आहेत. गोविंद मे मेरो गोविंद
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है।
गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, मेरो तो गिरधर गोपाल दुसरो नको है. माझं दुसरं काही नाही, माझा फक्त परमात्मा आणि मी. आता दुसरं काही नाही, दुसरं नाही. मी तू पण जाऊ दे दुरी. आणि नंतर कालांतराने एकची घोंगडी पांघरू हरी. इतकं एकरूप होऊन देवाची भक्ती करावी सज्जन हो. आणि एकरूप होऊन जर माझ्या भगवान भोलेनाथाची कथा ऐकली ना, जीवनाचा बेडा पार व्हायला वेळ लागत नाही सज्जन हो. जीवनातले कष्ट नष्ट व्हायला वेळ लागत नाही. जीवनातल्या वेदना यातना नष्ट व्हायला वेळ लागत नाही. जीवनामध्ये आनंद यायला वेळ लागत नाही. जीवनातले किती बी जन्मो जन्मांतराचे पाप नष्ट कराय व्हायला सुद्धा वेळ लागत नाही. फक्त मनातून कथा ऐका. हा गोल्डन चान्स पुन्हा पुन्हा येत नसतो. अशी संधी पुन्हा पुन्हा येत नाही जीवनामध्ये सज्जन हो. गोडी लागू द्या मनाला. दिवसभर आज कथा ऐकली, संध्याकाळी ऐकली की उद्या दिवसभर त्या कथेचं चिंतन करा. सकाळी कथा ऐकली की दिवसभर चिंतन करा. आज कथेत काय सांगितलं महाराजांनी तुम्हाला माहिती आहे? सकाळी मी कथेमध्ये बोललो, एक आजी माझ्याकडे आली दर्शनाला. त्या आजीकडे पाहून माझी इच्छा नव्हती तिची दक्षिणा घेण्याची सुद्धा, कारण ती गरीब होती फार. ती म्हणली मी दुसऱ्या गावावरून आले, पण महाराज मी आज तुमची कथा ऐकली, मी आता असा निर्णय घेणार आजपासून. मी माझ्या मनाला समजून सांगितलं की आता इथून पुढं मी माझ्या सुनाला कधीच त्रास देणार नाही. त्या म्हातारीने ठरवलं सज्जन हो. याला म्हणावं कथेचा काहीतरी परिणाम होणं. नाही तर बसायचं, येऊन बसायचं, नळी फुंकिली सोनारे आणि इकडून तिकडे गेले वारे, असं नको व्हायला. ऐका, शौनकादी ऋषी सूतजी महाराजांना आपल्या गुरुदेवांना विचारतायत की गुरुदेव, अशी एखादी कथा सांगा, असं एखादं गोड उदाहरण सांगा की जी कथा, जे उदाहरण ऐकून आमच्या अंतकरणामध्ये भगवान भोलेनाथाच्या कथेवर आणि भगवान भोलेनाथावर आणखीनच दृढ प्रेम झालं पाहिजे, प्रेम मजबूत झालं पाहिजे, भावना आमची मजबूत झाली पाहिजे. अशी एखादी गोड कथा सांगा की सर्वसामान्य जीवाला सुद्धा, जीवाचा सुद्धा या कथेमुळे उद्धार होऊ शकतो.
त्यावेळेला सूतजी महाराज म्हणतात, ऋषियो ऐका, अंतकरणाचे कान करून ऐका. ऋषियो, समुद्राच्या काठ.